अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाचे खामगाव निदर्शने. अकोला शहरातील भोई हिंदू समाजाच्या गरीब कुटुंबातील तेरा वर्षाच्या बालिकेवर तोहिद समीर नामक गुन्हेगारी असलेल्या व्यक्तीनं तिचे घरचे लोक गणेश विसर्जन करण्याकरिता गेल्याचं पाहून तिच्यावर पाशवी अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ खामगाव येथील भोई समाजासह सकल हिंदू समाजाच्या वतीनं उपविभागीय कार्यासमोर तीव्र निदर्शनं करून आरोपीला लवकरात लवकर जलद गतीनं त्यावर योग्य ती न्यायालयीन कारवाई करण्यात यावी, जेणेकरून पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबाला न्याय मिळेल. याआधी देखील सदर आरोपी अशाच गुन्ह्यामध्ये जेलमध्ये होता. बालिकेवर अन्याय करणाऱ्या नराधमाला समाजात राहायचा अधिकार नाही. एकीकडे सरकार सांगतं बेटी पढाओ बेटी बचाओ, आज स्वतःच्या घरातच मुली सुरक्षित नाहीत. हिंदूंच्या मुलीवर अत्याचार होत आहेत, त्यांना सुरक्षा मिळाली पाहिजे. सदर आरोपीला दोन सुरक्षा मिळाली पाहिजे. सदर आरोपीला दोन दिवसात अटक झाली नाही तर निषाद पार्टी खामगाव आणि सकल हिंदू समाज खामगाव शहराच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.